महाराष्ट्र उजळण्या आला, सूर्य आसमंतात, समरी लाभली त्याला लाख दिव्यांची साथ. हो, महाराष्ट्र उजळण्या आला, समरी लाभली त्याला लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना. सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना.
या ठिकाणी उपस्थित सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आघाडी, शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, मनसे, आरपीआय, कवाडे गट, सकाळपासून भर उन्हामध्ये ही रॅली निघालेली आहे आणि आता तिची सांगता या ठिकाणी होत आहे. सकाळपासून सर्व माननीय पदाधिकारी गणेश नाईक साहेब, मंदा म्हात्रे, संजय नाईक, संदीप नाईक, सागर नाईक, नाहटा साहेब, सर्व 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 ज्येष्ठ श्रेष्ठ पदाधिकारी सकाळपासून या रॅलीमध्ये फिरतायत आणि मला निवडून आणण्याकरता लोकांना आवाहन करतायत. आता ही रॅलीची सांगता या ठिकाणी आपण करतोय. आपण आपल्या पद्धतीने सर्वत्र प्रचार सुरू आहे, लोकांपर्यंत पोहोचताय आणि मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महायुतीचे आमचे उमेदवार सन्माननीय श्री नरेश गणपत म्हस्केजी यांची आज बेलापूर विधानसभा सुनील गावस्कर मैदान ते इथपर्यंत निलगिरी गार्डन इथे प्रचार सभा होती, प्रचाराची यात्रा होती आणि या पूर्ण यात्रेमध्ये आम्ही सहभागी होतो. या यात्रेमध्ये आम्ही पाहिलं की जनसामान्यांचा, मतदारांचा जो प्रतिसाद आहे तो उत्स्फूर्त होता, उदंड होता आणि निश्चितच आमचे महायुतीचे उमेदवार हे जिंकून येतील, कारण आपल्या देशाचे सर्वात लाडके पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदीजी यांनी गेल्या दहा वर्षामध्ये जी विकासाची कामं ही गंगा ह्या पूर्ण आपल्या भारत देशामध्ये वाहिली, तेवढीच नाही तर देश परदेशामध्ये देखील जगामध्ये आपली भारत देशाची एक वेगळी उंची गाठलेली आहे, एक मान सन्मान भारत देशाला हा वाढून दिलेला आहे. तर निश्चितच गेल्या दहा वर्षामध्ये जे मोदीजींचं कामकाज आहे ते जनसामान्यांनी पाहिलेलं आहे, अनुभवलेलं आहे. नुसतं कागदोपत्री भाषणं किंवा वचनं, आश्वासन न देता आमचे उमेदवार हे प्रत्यक्षात कृतीतून एक चांगलं उदाहरण जनमानसांमध्ये देत असतात, मतदारांना देत असतात. आणि ही आजची तिसरी रॅली महायुतीची होती. बेलापूर विधानसभा, त्याच्यानंतर ऐरोली विधानसभा आणि आज बेलापूर विधानसभेचा उर्वरित पट्टा असा प्रचाराची सांगता इथे झाली आणि निश्चितच नरेशजी म्हस्के हे प्रचंड बहुमताने इकडे निवडून येतील असा आम्हाला सर्वांना विश्वास आहे.
आणि आता येणाऱ्या ह्या वीस तारखेला मतदान आहे मॅम, मतदारांना तुम्ही काय आव्हान कराल?
मतदारांना हेच आवाहन करेन की ही जी निवडणूक आहे ही देशाची निवडणूक आहे. निश्चितच तुमचे स्थानिक लेवलचे जे प्रश्न असतात ते स्थानिक नगरसेवक, लोकप्रतिनिधी यांच्या मार्फत होतच असतात, पण देश आपल्याला एका उंचीवर न्यायचा असेल, देशाचा मान सन्मान जर वाढवायचा असेल आणि या देशामध्ये जे कायदे त्याची नुसती बोलवण नाही तर प्रत्यक्षात अंमलबजावणी ज्यांनी करून दिली ते म्हणजे आपले नरेंद्र मोदीजी हेच आहेत. आणि नरेंद्र मोदीजींचे उमेदवार हे ठाणे लोकसभामधून नरेशजी म्हस्के आहेत. म्हणून येत्या वीस तारखेला नरे नरेंद्र म्हस्के यांची जी धनुष्यबाण ही निशाणी आहे त्याच्या बाजूचं बटन दाबून तुम्ही मताधिक्याने, बहुमताने त्या सर्वांना निवडून द्या असं आम्ही मतदारांना आवाहन करतो.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.